तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, पालघर जिल्ह्यात एक नवीन भरती सुटली आहे. व पालघर जिल्ह्यातील ती आरोग्य केंद्राची भरती एकदम डिटेल्समध्ये आपण जाणार घ्या घेणार आहोत, एकदम संपूर्ण माहिती. तर चला तर तुम्हाला सांगतो. हे पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान पालघर अंतर्गत भरती. मित्रांनो, भरती सुटलेली आहे. तर पहा, हा जो भरतीचा जो स्क्रीनशॉट तुम्ही टाकला तुम्हाला, जिल्हा एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी पालघर, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद पालघर, जाहीर सूचना. ही जी भरती जी आर आहे त्याचा स्क्रीनशॉट टाकला, कारण जेणेकरून तुम्हाला समजा कोणत्याही प्रकारची भरती फेक नाही, तर भरती मित्रांनो नक्की शंभर टक्के सुटलेली आहे. त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक भरतीचा जी आरचा स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट टाकत असतो. हा पण एक स्क्रीनशॉट टाकलेला आहे. एन एच एम पालघर भरती दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पालघर येथे तीस जागांसाठी मी भरती आहे मित्रांनो. प पदसंख्या कमी आहे, तीस आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना चांगला म्हणजे मुलाखत होणार आहे मित्रांनो, फक्त डायरेक्ट मुलाखत आहे, जे मुलाखत पात्र होतील त्या मित्र त्या विद्यार्थ्यांची निवड होईल. तर हे पहा, पदाचं नाव व तपशील पहा मित्रांनो. तर विशेष तज्ज्ञ, अतिविशेष तज्ज्ञ अशी पदसंख्या तीन आहे. तर याचे शैक्षणिक पात्रता पहा मित्रांनो, M D, M S, D G O आणि डी एन बी ह्या चार जर तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता असतील तर तुम्ही नक्कीच या पदाकरता डायरेक्ट मित्रांनो डॉक्युमेंटेशन घेऊन जा, तुमचं नक्कीच सिलेक्शन होईल. तर मुलाखतीला विचारले जाणारे प्रश्न, आता कुम त्यांनी जी आरमध्ये दिलेले मित्रांनो की मुलाखतीला तुम्हाला कोणकोणते कोणकोणत्या विषयावर प्रश्न विचारले जातील. तर हे पहा, तज्ज्ञ, विशेष तज्ज्ञ ही पदे थेट मुलाखती घेऊन भरण्याकरिता खालील गुणांकन पद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे. डायरेक्ट मुलाखत आहे मित्रांनो. बघा, पहिले सब्जेक्ट नॉलेज दहा marks, research and academic knowledge दहा मार्क्स, लिडरशिप क्वालिटी दहा मार्क. तुमच्यात लीडर लिडरशिप क्वालिटीज कोणकोणते आहेत त्याच्यावर तुमचे दहा मार्क दिले जातील. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीज त्याला दहा मार्क दिले जातील आणि एक्सपिरियन्सला दहा मार्क दिले जातील. त्यात गव्हर्मेंट ए एक्सपिरियन्स असेल तर two mark for one year or for private experience one mark for one year. जर तुम्ही गव्हर्मेंटचा तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर दोन मार्क दिले जातील आणि जर तुम्हाला खाजगी कंपनी खाजगी याचा जर अनुभव असेल तर तुम्हाला एक मार्क दिले जाईल मित्रांनो. तर हे झालं मित्रांनो. आता तुम्हाला मुलाखतीला जे प्रश्न विचारणार आहे त्याचं मी तुम्हाला जर डिटेल्स सांगितलेलं आहे. ह्या जे विद्यार्थी जातील त्यांनी ह्या विषयावर मित्रांनो प्रिपरेशन करून जा, ह्या विषयावर त्या मुलाखतीला प्रश्न विचारले जाणार आहेत. तर नोकरीचं ठिकाण पालघर जिल्ह्याचे मित्रांनो भरती आहे, त्यामुळे पालघर जिल्ह्याचं तुमचं नोकरीचं ठिकाण राहणार आहे. कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो, हे श फी कोणत्याही प्रकारची नाही. तुम्ही डायरेक्ट जाऊन मुलाखत देऊ शकता, तुम्ही विनाशुल्क मुलाखत देऊ शकता मित्रांनो. याला कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. अर्ज सादर करण्याचा पत्ता पहा मित्रांनो, नवीन जिल्हा परिषद इमारत, बोईसर रोड, कोळगाव, खोली क्रमांक एकशे तेरा व एकशे चौदा, पहिला मजला, राष्ट्रीय राष्ट्रीय आरोग्य अभियान पालघर. मित्रांनो, ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण तुम्हाला इथं अर्ज सादर करायचा आहे मित्रांनो. एकदम त्याचा अर्ज ज्या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे ते एकदम मित्रांनो डीपमध्ये त्यांनी पत्ता दिलेला आहे. या पत्त्यावर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे.
तर महत्त्वाच्या तारखा पहा मित्रांनो, अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार प पंचवीस बारा वाजेपर्यंत. तर मित्रांनो सतरा दिवस राहिलेले आहेत. ज्या कोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा त्यांनी त्या तो पत्ता आपण आता मेन्शन केला त्या ठिकाणी जाऊन अर्ज सादर करायचा आहे मित्रांनो. आणि नंतर तुम्हाला मुलाखतीला बोलावलं जाईल. त्या दिवशी तुम्ही तुम्हाला ज्यावेळेस अर्ज सादर करसाल त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल तुमची मुलाखत कधी आहे, त्या त्यावेळेस हजर राहून मित्रांनो मुलाखत द्या. आणि मित्रांनो पगार पण या भरतीला चांगला आहे, एक लाख पंचवीस हजार रुपये जे स्टार्टिंगचे पद आहे त्याला एक एक लाख पंचवीस हजार रुपये पगार आहे. नंतर जे बाकीचे पद आहे ते म्हणजे पंच्याहत्तर शहात्तर हजार हे असं डायरेक्ट मित्रांनो पगार दिले जाणार आहे. तर मित्रांनो आता पालघर जिल्ह्याची जर अजून पण तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करा, नक्की मी तुम्हाला उत्तर देईल. आता अशाच मित्रांनो नवीन नवीन भरत्या सुटल्या आहेत थोड्या दिवसात आता आणि उद्या उद्या किंवा परवा इंडियन आर्मीची एस एस सीची थ्रू जी भर ऑफिसर पदांची भरती केली जाते त्याचा आपला व्हिडिओ आपण दोन दिवसात अपडेट करणार आहे मी, तो पण तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. आता मागं मित्रांनो ना परत आता मागं दोन तीन व्हिडिओ टाकलेत मी लेटेस्ट भरत्यांच्या, त्याचा पण व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुमचं मित्रांनो फक्त तुम्ही समजा एकाचवर डिपेंड राहून चालत नाही, काही न होण्यापेक्षा काही ना काही हातात लागणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही जर कोणत्याही गोष्टीची M P S C, U P S C, police भरती, सरळ सेवा, वन विभाग कोणती पण भरती तयार करत असाल, पण आपल्याला मध्यमवर्गीय मुलं असल्यामुळे अडचणी पैशाच्यावर खूप येतात. तर जर तुम्हाला हे जर कोणतं नोकरी भेटली तर तुम्ही काम करून पण मित्रांनो तुमचं स्वप्न साकार करू शकता. साठी अशा भरतीला नक्कीच मित्रांनो फॉर्म भरत जा आणि मित्रांनो तुम्ही नंतर तुमचं सिलेक्शन होईल. तर मित्रांनो आपल्या चॅनल तुम्हाला काय सबस्क्राईब करायचे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मित्रांपर्यंत नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या भरतीला फॉर्म भर भर भरता येईल. तर मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या चॅनलमध्ये. जय हिंद.